नमस्ते. श्री परमज्योतींचा चमत्कार बघूया. मी अहल्या बेहरा, भुवनेश्वर येथे राहते. मी नेहमीच बरोबर होते असे मला वाटायचे. माझ्या परिवारातील सदस्यांनी मला हवे त्या प्रकारे जर काही केले नाही तर मी त्यांच्यावर खूप रागवायची. यामुळे परिवारात सतत भांडणे व्हायची व माझी सतत चिडचिड व्हायची. या सर्वांचा परिणाम म्हणजे माझ्यावर मानसिक आघात व्हायचे व त्यानंतर मी इतरांना दुःख द्यायची. मी इतरांना क्षमा करू शकत नव्हते आणि मला माझ्या चुका कळाल्या तरी मी क्षमा मागू शकत नव्हते. यासाठी मी खूप दुःखी होत होते. दुसऱ्यांसमोर मी कायम हसरा चेहरा ठेवत होते, पण आतून मी त्रासलेली होते. मी भूतकाळाचे ओझे वाहत होते. आयुष्यात आनंद नव्हता, शांती नव्हती. असुरक्षिततेच्या भावनेनी मला जखडून टाकले होते आणि कधीकधी मला वाटायचे की मी वेडी झाली आहे. 74,000 दीक्षा यज्ञात व गुरुकुल प्रक्रियांमध्ये भाग घेतल्यानंतर माझे आयुष्य पूर्णपणे बदलले. माझ्या आत साचलेले सर्व दुःख निघून गेले. आता परिवारात कोण काय करत आहे याचा मला काहीच फरक पडत नाही. मला आता राग येत नाही किंवा माझी चिडचिड होत नाही. इतर लोक जसे आहेत तसा मी त्यांचा स्वीकार करू शकते. माझी माझ्या पतीसोबतच्या नात्यात इतकी सुधारणा झाली आहे की भूतकाळात होत होती तशी भांडणे आता होत नाहीत. भविष्याच्या असुरक्षिततेची चिंता नाही. आयुष्यात आता शांती व आनंद आहे. लोकांशी, झाडांशी, पशुपक्षी व निसर्गाशी मी संबंधित आहे असे मला जाणवते. कधीकधी मी निर्जीव गोष्टींशी पण संवाद साधते. इतरांविषयी मला वाटत असलेली सहानुभूती दिवसेंदिवस वाढत आहे. श्री परमज्योतीसोबतचे माझे नाते दिवसेंदिवस दृढ होत आहे. मला माझ्यासोबत त्यांची दिव्य उपस्थिती सतत जाणवते व आयुष्यात पावलोपावली ते मला मार्गदर्शन करत आहेत. केवळ अस्तित्वाच्या अवस्थेपासून वास्तविक जगण्याच्या अवस्थेत मला आणण्यासाठी श्री परमज्योतींच्या चरणी कृतज्ञता अर्पण करायला माझे शब्द अपुरे आहेत. त्यांच्या दिव्यचरणी माझी मनपूर्वक अपार कृतज्ञता.